हिवाळी अधिवेशनाची अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी पस्तीस हजार कोटींच्या पुरवण्याची मागणी करण्यात आली. उदय सामंतांकडून पुरवणी मागण्या सादर करण्यात आल्या. तर लाडकी बहीण योजनेसाठी यावेळी चौदाशे कोटींची तरतूद करण्यात आली आहे. तर मालवण इथल्या शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासाठी छत्तीस कोटींची तरतूद करण्यात आली आहे. नेमक्या कोणत्या मागण्या आपण पाहूया ग्राफिक्सच्या माध्यमातून. तर दोन हजार सातशे पन्नास कोटी मुख्यमंत्री बळीराजा वीज सवलत योजना. तर सरकारी साखर कारखान्यांना मार्जिन लोनसाठी बाराशे चार कोटींची तरतूद करण्यात आली आहे. लाडकी बहीण योजनेसाठी चौदाशे कोटी, तर व्हीआयपींचा हवाई प्रवास यासाठी चाळीस कोटी, तर नक्षलग्रस्त भागांची सुरक्षिततेसाठी सत्तावीस कोटींची मागणी. भीमा कोरेगाव चौकशी समितीसाठी दीड करोडची मागणी. तर दुधाला प्रति लिटर पाच रुपये अनुदानासाठी सातशे अठ्ठावन्न कोटी शहाण्णव लाख. मालवणमधल्या शिवाजी महाराज पुतळ्यासाठी छत्तीस कोटींची तरतूद करण्यात आली आहे.